नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. बिहारमध्ये पहिल्या टप्प्याचं मतदान झालं 6 तारखेला, म्हणजे परवा, आणि त्याची जी आकडेवारी समोर आलेली ती चकित करणारी आहे. 65% इतका प्राथमिक अंदाज आहे. प्रत्यक्ष काउंटिंगच्या वेळेस पोस्टल बॅलेट आणि बाकीचे सगळा जो अंतिम आकडा येऊन कदाचित 67-68% पुढे, म्हणजे जवळपास 70% इतकं वोटिंग, मतदान चा आकडा समोर येईल. आता जे सगळे बोंबा मारत होते, वोट चोरी म्हणत होते, जे सगळे मतदान याद्यांमध्ये गडबड म्हणत होते, तरी 65 लाख नावं गळालीत. म्हणजे यापूर्वीचा जो आकडा आहे कदाचित त्या जास्तीच्या काय खोट्या ह्याच्यामुळे, नावांमुळे कदाचित टक्केवारी घसरलेली दाखवत आहे. पण याचा एक साधा अर्थ असा निघतो आहे की जितके आम्ही हे सगळे दोष दूर करू आणि जास्तीत जास्त लोकांना मतदानाच्या पर्यंत नेऊन पोहोचू, तितके तितकी लोकशाहीच्या दृष्टीनं अतिशय निकोप अशी ही घटना घडते आहे, लक्षात घ्या. ज्या बिहारला मागास समजलं गेलं होतं, UP Bihar, म्हणजे खरं तर UP, Bihar, Madhya Pradesh आणि राजस्थान यांना अतिशय चूक पद्धतीनं बिमारू, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश बिमारू असं संबोधलं गेलं होतं. त्याच्यापैकी एका राज्यामध्ये जिथे एकेकाळी निवडणुकीच्या काळा, मतदानाच्या काळामध्ये प्रचंड हिंसाचार होणे, तो बूथ लुटणे, वोट चोरी होणे, हे सगळं जे केलं जात होतं, त्या काळामध्ये, त्या परिस्थितीमध्ये यामध्ये पूर्णपणे फरक पडला. अगदी किरकोळ 1 ते 2 का 3 फक्त ठिकाणी घडलेल्या घटना वगळता संपूर्ण मतदान शांततेत पार पडलेलं आहे आणि रेकॉर्ड वोटिंग झालेलं आहे. सगळ्यात पहिला विजय इथे लोकशाहीचा झालेला आहे. यापूर्वी सुद्धा पश्चिम बंगालमधल्या मागच्या वेळेसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस आम्ही ह्याच पद्धतीने व्हिडिओ केला होता, जेव्हा मतदानाची टक्केवारी चांगली समोर आली होती. निकाल कुठलाही लागो, सगळ्यात पहिल्यांदा जो निकाल लागलेला आहे तो लोकशाहीच्या बाजूने लागलेला आहे, ही आमची भूमिका होती जी आज बिहारच्या बाबतीमध्ये आहे. प्रत्यक्षामध्ये निकाल तेव्हा ममता बॅनर्जीच्या नावानं लागला. त्याच्यानंतर काही हे जे आमच्यावरती बोंब करतात ना, आम्ही गोदी मीडिया आहेत म्हणून, आम्ही कोणीही कधीही अशा आरडाओरडी तक्रार केली नाही, उरबडवलं नाही की EVM मध्ये घोळ आहे. आत्ताही मी तुम्हाला सांगतो, आत्ताच 14 तारखेला निकाल लागणार आहे ना, आज 8 तारखेला मी तुम्हाला आजच सांगतो. समजा हा निकाल महागठबंधनच्या नावानं लागला आणि तेजस्वी यादव मुख्यमंत्री झाले, तरी आम्ही अशी तक्रार नाही करणार की EVM खराब आहे, वोट चोरी झाली, VVPAT खराब आहे. हे जी फालतूपणा राहुल गांधी करतात ना, H bomb, A bomb, B bomb, आता बिहार म्हणजे बी बॉम्ब, हे असलं फालतूगिरी काही कामाची नाही. लोक प्रत्यक्ष समोर आले, त्यांना जे मतदान ओळखपत्र दिलेलं होतं ते त्यांनी वापरलं आणि 65% 70% इतक्या लोकांनी प्रत्यक्ष मतदान करून आमचा लोकशाहीवरती कसा विश्वास आहे ते सिद्ध झालं. कालच आम्ही व्हिडिओ केला होता वंदे मातरम ज्या गीताला 150 वर्ष पूर्ण झाली म्हणून.
म्हणजे तो मंत्र आम्ही आजही जपलेला आहे. तो काय फक्त स्वातंत्र्य लढ्यापुरता मंत्र नव्हता वंदे मातरम हा. आजही प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये अशा पद्धतीचे सकारात्मक अशी भावना आहे, म्हणून ते एवढं 70% मतदान झालेलं आहे. जे वातावरण बिहारच्या अगदी SIR सुरू झाले तेव्हापासून केलं होतं, अतिशय घाणेरड्या पद्धतीने. विकृती मी यासाठी म्हणतो आहे की प्रत्यक्ष प्रकृती काय ते सिद्ध झालं ना. सर्वसामान्य लोकांनी बिहारमधल्या अतिशय दुर्गम म्हणजे काय तुम्ही ज्याला मागास म्हणता किंवा ते बाहेर गावी गेलेत किंवा पुरामध्ये कागदपत्र वाहून गेले, तुम्ही ऐकलं असेल टीव्हीवरती, वाहिन्यांवरती, वाटल ती बोंब केल्या गेलेली होती ह्या सगळ्या नकारात्मक सगळं पसरवणाऱ्यांनी. हे लिब्रांडू विरोधकांनी इतकी बोंब केली होती, कागदपत्र कुठून आणायचे, पावसात सगळं वाहून गेलेलं आहे, कामासाठी तो दूर गेलेला बिहारमधला माणूस येतो, कसं काय पोहोचेल मतदानासाठी, सगळं सगळं फेक नॅरेटिव्ह पसरून झालं. एवढं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा जो सर्वसामान्य माणूस आहे तो यांच्या झपटमध्ये आला नाही. त्यांनी यांच्या या फालतू पत्रकार परिषदा बघितल्या नाहीत. राहुल गांधींना आपल्याकडं आदित्य ठाकरे हे सगळे जे पंटरपणा करतात ना, ह्याच्याकडं काडीचंही लक्ष दिलं नाही. या सगळ्या सर्वसामान्य बिहारमधल्या मतदारांनी आपलं नाव आहे की नाही बघितलं, जी काय तक्रार असेल, नावामध्ये चुका असतील, पत्त्यामध्ये चुका असतील, वय चुकलं असेल, फोटो चुकला असेल, या सगळ्या गोष्टीची शहानिशा त्यांनी त्यांच्या ब्लॉक लेवल एजंटकडे आणि ब्लॉक लेवल ऑफिसरपर्यंत जाऊन केली आणि त्याच्यानंतरचा पुरावा म्हणजे प्रत्यक्ष मतदान करून दाखवलं. आता ह्या सगळ्या बदमाशांकडे काय उत्तर आहे? या 121 मतदारसंघामध्ये माझं नाव होतं मला मतदान करता नाही आलं किंवा माझं नावच गाळलेलं, एक तरी माणूस समोर आला का? 2 दिवस उलटलेत आता मतदान झाल्याच्या नंतर. 6 तारखेला मतदान झाले, आज 8 तारखेला आहे. 8 तारखेला व्हिडिओ तुमच्या समोर मी ठेवतो आहे. एक तरी माणूस समोर आला का की मला मतदानच करू दिलं गेलं नाही किंवा माझं नावच नाही आहे? मग हे काय खोटेपणा चाललाय नुसता. प्रत्यक्षामध्ये जेव्हा सर्वसामान्य लोकांनी रांगा लावलं मतदान केले, 70% आकडा पोहोचलाय जो आधी पोहोचत नव्हता. ठीक आहे, त्याच्यातले काय दोष होते, नाव गळाल्यामुळे टक्केवारी वाढली असेल, काही असो, मी एक साधा पुरावा मागतो आहे. कोर्ट कचेरी बाजूला ठेवा, काही कुठल्या अभ्यासकांनी मांडलेला तर्क बाजूला ठेवा, माझं काही बोलणं तुम्ही मनावर घेऊ नका, सगळं बोलणं माझं बाजूला ठेवा. कुणाही माणसानी ज्या कोणाला वाटत होतं की हे जे बदमाश बोलतायत ते खरं आहे असं ज्यांना वाटत त्यांना सांगतोय की त्यांनी मला एक पुरावा द्यावा. बिहारमध्ये 121 मतदारसंघामध्ये विधानसभामध्ये जे मतदान झालं त्याच्यातला एक तरी माणूस असा समोर आला का त्या मतदारसंघातला की मला मतदान करू दिले गेले नाही, माझं नाव गाळले, नाव आहे पण मला मतदान करू दिलं गेलं नाही? मग काय भंकसपणा चाललाय हा सगळा.
ज्या पद्धतीनं तुम्ही खोटं नॅरेटिव्ह सेट करून आपल्या संविधानावरती हल्ला करायला, लोकशाहीवरती हल्ला करायला, व्यवस्थेवरती हल्ला करायला, सर्वसामान्य जे सगळे कर्मचारी तिथं काम करत होते ते काही कुठल्या पक्षाला बांधील नव्हते आणि अगदी पक्षाचे सगळे प्रतिनिधी BLA तिथं बसलेले त्यांना पण मी धन्यवाद देतो. BLO शासकीय पातळीवरचे अधिकारी आणि BLA या पक्षांचे सगळे प्रतिनिधी या सगळ्यांनी मिळून अतिशय व्यवस्थित पद्धतीने हे काम केलेलं आहे आणि मतदानाची प्रक्रिया शांततेमध्ये पार पाडून दाखवलेली आहे. टीका करणाऱ्यांनी याचं उत्तर द्यावं की तुम्ही अतिशय खोटारडेपणानं आपल्या देशाच्या एकात्मतेवरती, देशाच्या संविधानावरती आणि देशाच्या लोकशाहीवरतीच हल्ला केलेला आहे. त्याच्यावरची उसंतवाणी. बिहारात झाले वोटिंग बंपर, अव्वल नंबर उत्साहाचा. कोणी किती म्हणो झाली वोट चोरी, लोकशाही थोरी सिद्ध झाली. बायकाही आल्या हिरिरीने पुढे देऊन या तडे गैरसमजा. याद्यांची करून स्वच्छता संपूर्ण, टीकेचे ते चूर्ण झाले इथे. शांततेत झाले सारे मतदान, हिंसेची ती घाण स्वच्छ झाली. सगळी व्यवस्था लागली कामाला, फळे कष्टाला सगळ्यांच्या. कांत लोकशाही सुखावली आज, विश्वासाचा साज सामान्यांच्या, विश्वासाचा साज सामान्यांच्या. ते भटांची ती ओळ मला फार आवडते. साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही. हे सगळे थोर विचारवंत वगैरे बदमाश मंडळी आहेत ना, जे सगळे बोंबा मारत होते, वोट चोरी कशी झाली, भारतामध्ये लोकशाही कशी धोक्यामध्ये आलेली, संविधान खतरे में आहे, हे सगळे वाक्य तुम्ही तपासून पहा. सगळ्या यंत्रणा भाजपच्या कशा ह्याला लागलेल्या आहेत. मी तुम्हाला आत्ताच सांगतो, जसं आम्ही मोकळेपणानं म्हणतो आहोत की 14 तारखेला जो काही निकाल लागेल त्याच्या आधीच लोकशाहीचा विजय झाला, हा पहिल्या टप्प्यात झाला, दुसऱ्या टप्प्यात ते सिद्ध होईलच. आम्ही आधीच अभिनंदन करू. निकालामध्ये कोणाचाही विजय असो, आम्ही चुकूनही VVPAT खराब आहे, EVMचे बोंबे, वोट चोरी झाली असा आरोप करणार नाही. पश्चिम बंगालवरती सुद्धा ममता बॅनर्जींना लोकशाहीच्या मार्गाने विजय मिळालेला होता, कोणीही असा आरोप केलेला नाही. तमिळनाडूमध्ये, तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये, केरळमध्ये जिथे जिथे भाजप विरोधकांचा विजय झालेला आहे त्या कुठल्याही ठिकाणी हे जे आमच्यावरती बोंबा मारतात आम्ही गोदी मीडियात म्हणून, त्यांनी दाखवून द्यावं की आम्ही EVMच्या नावानं छाती बडवलेली, VVPATच्या नावानं रडापड केलेली किंवा वोट चोरी म्हणलेली. हा ह्यांचा रडकेपणा आहे. जसं आम्ही मोकळेपणा आता सांगतो, यांच्यातले कोणाची किती हिंमत आहे आपण बघू. आत्ताच सांगावं, मतदान आटपल्या आटपल्या निकाल लागायच्या आधीच की लोकशाहीचा विजय झाला की लोकशाहीचा विजय झाला. इथेच थांबू. धन्यवाद.